पुढची बातमी बघूयात. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंचे जावई pranjal khewalkar यांना पुण्यामध्ये ड्रग पार्टीमध्ये अटक झाली. आता या प्रकरणाची inside story ABP माझाच्या हाती लागली आहे. पार्टी करण्याची हौस असलेल्या प्रांजल खेवलकरांच्या संपर्कामध्ये काही दिवसांपूर्वी shripad yadav आणि nikhil popatani हे दोघं जण आले. या दोघांचीही पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. श्रीपाद यादववरती आधी betting प्रकरणामध्ये गुन्हे दाखल आहेत, त्याला अनेकदा अटकही झाली आहे. तर nikhil popatani हा सिगरेटचा व्यवसाय करत असला तरी तो सुद्धा betting च्या दुनियेमध्ये bookie म्हणून ओळखला जातो. दोघांनी प्रांजल यांच्या मित्रामार्फत त्यांच्याशी ओळख वाढवली. नंतर ते pranjal khewalkar यांच्या क्लोज सर्कलचा भाग बनले. शनिवारी सुद्धा हे दोघं पार्टीमध्ये सहभागी झाले. यातील श्रीपाद यादवच्या सांगण्यावरनं दोन महिला सुद्धा तिथे आल्या होत्या आणि त्यापैकी एकीच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडले, अशी inside story ABP माझाला कळली आहे. यातलेच महत्वाचे मुद्दे आपण पाहतोय. प्रांजल खेवलकरांची काही दिवसांपूर्वी shripad yadav, निखिल पोपटाणीशी ओळख. श्रीपाद यादववरती याआधी betting प्रकरणामध्ये गुन्हे दाखल झाले होते, अनेकदा अटकही झाली होती. nikhil popatani सिगरेट व्यावसायिक आहे, पण betting च्या दुनियेमध्ये bookie म्हणून ओळखला जातो. दोघांनी खेवलकरांच्या मित्रामार्फत ओळख वाढवली आणि खेवलकरांच्या सर्कलचा ते भाग बनले. शनिवारच्या पार्टीतही यादव आणि पोपटाणी सहभागी झाले होते. श्रीपाद यादवच्या सांगण्यावरनं दोन महिलाही पार्टीत आल्या होत्या आणि त्यातल्या एकीच्या पर्समध्ये अंमली पदार्थ आढळले.